पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील सापरोंडे मांगाठणे ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच शोभा सुनील गवारी यांनी तेवीस मे रोजी ग्रामसभा बोलावली. पण विशेष म्हणजे ह्या महिला सरपंच यांना नुकतीच लाच घेतल्याप्रकरणी अटक झाली होती. ग्रामपंचायत कार्यालयाच्या विस्तारीकरणाच्या कामासाठी मंजूर बिलातून दोन टक्के म्हणजेच वीस हजारांची लाच मागितल्याच्या आरोपाखाली ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने पंचवीस एप्रिल रोजी एकोणावीस हजारांची लाच घेताना त्यांना रंगेहात पकडलं होतं. अशा प्रकरणात प्रशासनाकडून तात्काळ अपात्रतेची किंवा पदमुक्तीची कारवाई होणं अपेक्षित होतं. मात्र अद्याप कोणतीही कारवाई न झाल्याने ग्रामस्थ मात्र संतप्त आहेत. या महिला सरपंचाच्या पाठीमागे नक्की कोण आहे, कोणाचा आशीर्वाद आहे, अशा चर्चा सध्या गावात चांगल्याच रंगल्यात. या प्रकरणाकडे प्रशासन गांभीर्याने कधी पाहणार, ग्रामसभा पार पडणार का आणि सर्वात महत्त्वाचं लाचखोरांवर कारवाई कधी होणार, हे प्रश्न गावकऱ्यांना सतावतायत. लोकशाहीत नागरिकांचा आवाज महत्त्वाचा आणि आता गावकरीच उत्तर मागत आहेत. The police news bureau, Palghar.